श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजच्या दिवशी हा व्हिडिओ शेअर करण्याचं कारण म्हणजे मी स्वतः आज हा उपाय केला आहे आणि आजपासून या दोन उपायांना मी सुरुवात करणार आहे. तर मी म्हटलं की चला मी सुरुवात केली आहे. अशा बऱ्याच ताई आहेत, दादा आहेत की ज्यांच्या सतत कमेंट येतात की ताई आम्ही खूप उपाय केले, खूप सेवा केल्या, पण आमच्या घरामध्ये बरकत नाहीये, धनप्राप्तीचे मार्ग खुले होत नाहीत, आमच्या घरामध्ये सतत भांडणं आहेत, नवरा बायकोच्या असू द्यात, मुलांचे वडिलांचे असू द्यात किंवा मुलाचे आईचे किंवा सासू सुनाचे असू द्यात. म्हणजे काय एकंदरीत की घरामध्ये भांडणं आहेत, मुलं व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, मिस्टर मुलं घरामध्ये पैसा देत नाहीयेत, घरामध्ये पैसा येतो पण तो कुठे जातो हेच कळत नाहीये, थांग पत्ताच लागत नाहीये की पैसा आला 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 आणि गेला गेला गेला, कर्ज वाढत चाललंय, घरामध्ये आजारपण आहे, शत्रूचा त्रास आहे आणि सर्वात मोठा प्रश्न की आमचं चांगलं झालेलं देखवणारे बघवणारे लोक खूप कमी आहेत आणि आमचेच लोक आमचे दुश्मन आहेत, जे जवळचे लोक आहेत तेच आमच्यावर जळतात. या परिस्थितीतून पुढं कसं जायचं ते कळत नाही. उद्योगधंदा व्यवसाय आहे तो चालत नाही, आर्थिक नुकसान होतं, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, मुलांना चांगली नोकरी लागत नाही. म्हणजे जे आपण म्हणतो ना की आयुष्य जगण्यासाठी ज्या बेसिक गोष्टी आपल्याला हव्या असतात की सक्सेस वगैरे या सगळ्या, त्या होत नाहीयेत. तर आम्ही काय करावं? आज जो उपाय सांगणार आहे या उपायासाठी तुम्हाला काहीही स्पेशल करायची गरज नाही, अगदी काही नाही, अगदी 2 मिनिटं सकाळचे फक्त 2 ते 5 मिनिटं तुम्ही या गोष्टीसाठी द्या. म्हणजे हा स्पेशल उपाय पण नाहीये, तुम्ही ही सवय लावून घ्या, स्पेशली महिलांनी ही सवय लावून घ्या आणि बघा की तुम्ही ना कंटिन्यू 40 दिवस हा उपाय करा. 40 दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये तुम्हाला 80 ते 90% फरक पडलेला जाणवेल. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक दिसेलच दिसेल 100%, एवढं प्रभावशाली या ज्या गोष्टी आहेत त्या आहेत. यातला जो एक उपाय आहे तो मी सांगणार आहे, तो मी अगोदर म्हणजे करायची, मी जवळजवळ म्हणजे 2-3 वेळा असं गॅप गॅपमध्ये हा उपाय केलेला आहे, पण मध्ये या 7-8 महिन्याच्या कालावधीमध्ये माझ्याकडून तो करणंच झाला नाही. मग मी परत आजपासून या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सुरू करणार आहे. तुम्ही नंतर जरी हा व्हिडिओ कधी बघितला तर मी हा जो व्हिडिओ आहे हा दसऱ्याच्या दिवशी शूट करत आहे. तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि म्हणजे हे छोटे छोटे उपाय आहेत, सेवा आहेत, यांना नक्कीच आपल्यासाठी काम करतील. सर्वात अगोदर जर आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता हवी आहे, आनंद हवा आहे आणि रोगमुक्त आपलं घर असावं, बाधामुक्त आपलं घर असावं असं वाटत असेल तर महिलांनी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठायचं आहे आणि उठून फक्त बसायचं, मग दुपारच्या वेळेला कामं करायचे ही गोष्ट नाही करायची. आपल्या आयुष्यात आपल्याला बदल हवे आहेत ना, मग सकाळी उठल्यावर पहिलं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे स्नान करायचं आहे.
बऱ्याच जणांच्या घरी स्नान केल्यानंतर झाडून काढलं जातं, झाडूला स्पर्श केला जात नाही. आणि बऱ्याच जणांकडे की अगोदर झाडून काढलं जातं आणि त्यानंतर स्नान केलं जातं. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे, ज्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने तुम्ही करा. मी म्हणजे आमच्याकडे असं काही नाही की स्नान करूनच झाडूला वगैरे स्पर्श करा. मी अगोदर झाडून काढते आणि त्यानंतर स्नान करते. आणि कधी कधी अगोदर स्नान करते, नंतर झाडून काढते, असं काही स्पेशल नाही. पण बऱ्याच जणांकडे नियम असतात, तर आपल्या घरातले नियम आपण पाळायचे आहेत. कारण आपल्या घरातल्या चालत आलेल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या रूढी परंपरा पुढे चालू ठेवणं हे आपलं काम आहे आणि ते आपल्या हातात आहे, त्यामुळे आपण ते पाळायचं आहे. आता झाडून काढल्यानंतर, कारण सॉरी आंघोळ केल्यानंतरच आपल्याला किचनमध्ये जायचं आहे आणि स्वयंपाकाच्या अगदी तुम्हाला चहा जरी करायचा असेल, म्हणजे जे आपण म्हणतो शेगडीला, गॅसच्या शेगडीला आंघोळीच्या आधी पारुशाने आपल्याला स्पर्श करायचा नाहीये, किचनमध्ये जायचं नाही. ही गोष्ट अगदी म्हणजे तुम्ही म्हणाल माझ्या पिढ्यान पिढ्या माझ्या नातेवाईक सगळ्यांकडे ही गोष्ट फॉलो केली जाते. तर ही अतिशय म्हणजे चांगली सवय आहे. पहिली गोष्ट ही आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याला स्नान झालं, तुमचा चहा वगैरे काही झालं की मुख्य प्रवेशद्वार, आपण मुख्य प्रवेशद्वार उघडायचं आहे, दार उघडायचं आहे. आणि मी काय केलेलं आहे बघा, माझ्याकडे एक स्प्रे बॉटल आहे, बऱ्याच वर्षापासून एक स्प्रे बॉटल आहे. त्या स्प्रे बॉटलमध्ये पाणी असतं, गोमूत्र असतं थोडंसं, कापूर क्रश केलेला बारीक करून टाकलेला असतो आणि चिमूटभर हळद असते. हे पाणी मी रोज माझ्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये शिंपडते, उंबरठ्यावर आणि समोर. स्प्रे बॉटलमध्ये का, कारण मी फ्लॅटमध्ये राहते, मग चिकचिक होती, ओलपणा होतो, मग ते बरोबर नाही वाटत. मग स्प्रिंकल जेव्हा करतो ना, ते इव्हन सगळीकडे पडतं आणि ते पाणी खूप असं दिसल्या जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर असं करायचं आहे. बैठं घर असेल तर सडा टाकायच्या पाण्यामध्ये या गोष्टी टाकायच्या आणि दारासमोर आपल्याला हे पाणी स्प्रिंकल करायचं आहे. याने काय होतं की रात्रभर जी दरिद्रता, नकारात्मकता आपल्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आहे ती बाहेरच राहते, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. दुसरी गोष्ट, तुमच्यावर जळणारे लोक आहेत, त्यांनी कितीही काही करू द्या, त्याचा प्रभाव तुमच्या घरामध्ये पडणार नाही. का पडणार नाही? कारण तुमचं मुख्य प्रवेशद्वारच तुम्ही सकारात्मकतेनं सील केलेलं आहे, त्यामुळे ती तुमच्या घरामध्ये प्रवेशच करू शकणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आजारपण, नजर दोष, शत्रूचा त्रास या सुद्धा गोष्टी घरातील भांडणं हळूहळू कमी होतील. आणि सर्वात महत्त्वाचं, याच्यामध्ये हळद आहे, गोमूत्र आहे, माता लक्ष्मीला या गोष्टी आकर्षित करतात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. घरातील दरिद्रता, गरिबी, रोगराई ही आपल्या घराबाहेर जाते. आता पुढची गोष्ट जी मी सुरू करणार आहे उद्यापासून, म्हणजे आजपासूनच, सॉरी, जी आता गोष्ट सांगणार आहे पहिल्यांदा, ही संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याची जी वेळ आहे त्या वेळेला करायची आहे. आणि आता दुसरी जी गोष्ट सांगणार आहे की जी माझी करून झालेली आहे ती आपल्याला सकाळी करायची आहे. आता जी सांगणार आहे ही संध्याकाळी दिवे लागणीला करायचं, सकाळी करायचं नाही. तुम्हाला करायचं असेल तर सकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये करू शकता, पण मी आता जी गोष्ट सांगणार आहे ही संध्याकाळी सुरू करणार आहे आजपासून कंटिन्यू.
ते म्हणजे काय करायचं आहे, एक पंटी घ्यायची आहे आपल्याला, मातीची दिवाळीत पंटी असते ती पंती घ्यायची आहे आणि रोज तीच वापरायची आहे, बदलायची नाही. पंटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये जे कोणतं तुम्ही देवासाठी तेल वापरता ते तेल टाकायचं आहे. 2 वातींची एक वात आपल्याला हे करून करायची आहे, ती वात त्याच्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये 2 लवंगा समोर फुल असलेला टाकायच्या आहेत आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला हा दिवा रोज संध्याकाळी 6:30 ते 7:30 माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ या वेळेमध्ये लावायचा आहे. रोज या ज्या 2 रोजच्या लवंगा आहेत त्या आपण निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या. लवंगा तेल रोज आपण त्याच्यामध्ये टाकायचं, वात संपेपर्यंत तीच वापरायची, पंती तीच वापरायची आहे. लवंगा रोज 2 नवीन टाकायचे आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या साईडला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या साईडला उंबरठ्याच्या बाहेर, आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये असतो आणि घरातून बाहेर येत असतो त्यावेळेला आपल्या डाव्या हाताला आपल्याला हा जो दिवा आहे उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. हे सुरू करायचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला रोज सकाळी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पाणी आपण उंबरठ्यावर स्प्रिंकल केलं, त्यानंतर आपल्याला हळदीने, ओल्या हळदीने नाही, जी कोरडी हळद असते. आता मी काय केलं आहे बघा की प्लास्टिकचा जो आपला श्रीखंडाचा आम्रखंडाचा डबा असतो ना त्याच्यामध्ये काढून ठेवली आहे हळद. हे मी आजच केलेलं आहे कारण ते घेण्यासाठी असं चिमूटनं घेण्यासाठी सोपं जातं. त्याच्यामध्ये हळद काढलेली आहे आणि त्या हळदीने आपल्या उंबरठ्यावर, आपल्याला आपल्या उंबरठ्यावर मध्यभागी आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. हळदीचं स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. त्याच्यामध्ये 4 टिंब द्यायचे, इकडे इकडे अशा उभ्या 2 रेषा आपल्याला ओढायच्या आहेत. हे पाणी स्प्रिंकल करून झालं, स्नान झाल्यानंतर हे आपल्याला स्वास्तिक हळदीचं काढायचं आहे. हळद ओली करून काढायचं नाहीये. याने आपल्या घरामध्ये समृद्धी येईल, याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील, अखंड वास राहील. याने आपल्या पतीला, आपल्या मिस्टरांना त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये यश मिळेल. नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला मिळतील आपल्या घरामध्ये, म्हणजे इतर जे सदस्य आहेत, मंडळी आहेत, तुम्ही स्वतः करण्याला आहेत त्यांना मिळेल. घरातील आजारपण, रोगराई, भांडणं हळूहळू कमी होत आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि जे आपण म्हणतो ना की वैभव, संपन्नता, बरकत ही तुम्हाला या उपायाने बघायला मिळेल. आणि हा उपाय म्हणजे मी बघितलेला आहे, समोर पाहिलेला, डोळ्यासमोर याचा इफेक्ट बघितलेला आहे, तो उपाय मी तुम्हाला सांगत आहे. खरंच ज्यांना हे हवं आहे, सगळं केलं तरी आमचं अर्ध आयुष्य दरिद्रतामध्ये गेलं, काहीच आमच्या आयुष्यामध्ये चांगलं झालं नाही. तुम्ही या 2 उपायांना सुरू करा, अगदी 40 दिवस कंटिन्यू तुम्ही हे उपाय करा आणि बघा की तुमच्या आयुष्यामध्ये किती चेंजेस होतात, किती सकारात्मक बदल होतात. आणि हा उपाय काही, ह्या गोष्टी काही दिवसांसाठी करायच्या नाहीत, या गोष्टींची आपल्याला सवय लावून घ्यायची आहे. तुम्ही आज दसऱ्यापासून पुढच्या वर्षीच्या दसऱ्यापर्यंत कंटिन्यू करा. या एक वर्षामध्ये तुमचं आयुष्य जे आहे 360 डिग्रीमध्ये पूर्णपणे बदललेलं असेल. माता लक्ष्मीची तुमच्यावर अखंड कृपा झालेली असेल. जो आयुष्य जे तुम्हाला जगायचं होतं, जे कधी तुम्ही स्वप्नात बघितलं होतं, ज्याचा विचार करत होता, ते आयुष्य पुढच्या वर्षापर्यंत तुम्ही जगत असाल. एवढे प्रभावशाली हे उपाय आहेत.
आणि याच्यानंतर एक म्हणजे जे म्हणजे मी आता करत नाहीये पण हे करा, ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, खूप छान बदल होतील. ते म्हणजे सोमवारी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि गुरुवारी अशोकाच्या पानांचं तोरण लावायचं आहे. सोमवारी आंब्याच्या पानाचं तोरण लावलं की गुरुवारी ते काढून घ्यायचं आणि गुरुवारी अशोकाच्या पानाचं तोरण लावायचं. परत सोमवारी ते अशोकाच्या पानाचं तोरण काढायचं, आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं. म्हणजे तुम्ही विचार करू शकणार नाही एवढे बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होताना दिसतील. आणि हे खूप मॅजिकल स्पेशल, वेळ काढायची गरज नाही, कोणतेही मंत्र स्तोत्र या गोष्टी नाही, पूजा पाठ नाही, पूजा मांडणी नाही, अत्यंत साध्या सोप्या या गोष्टी आहेत. तुम्ही जर केल्या तर तुमच्या आयुष्यात जे बदल होतील ना, खरं तुम्ही स्वतः मला सांगाल की आमचं एवढं आयुष्य गेलं पण आम्हाला फरक जाणवला नाही आणि या गोष्टीने काही दिवसातच आमच्या घरामध्ये आम्हाला फरक जाणवत आहे. एवढे आयुष्य बदलणाऱ्या प्रभावशाली या 2-3 गोष्टी आहेत, तर नक्कीच याचा अवलंब आपण आपल्या घरासाठी केला पाहिजे. थोडंसं आपल्याला त्रास होईल सवय लागण्यापर्यंत, पण आपलं आयुष्य बदलणार आहे, त्यामुळे या सवयी आपण लावून घ्यायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.